करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
स्वर्गीय पी.एन.पाटील साहेब यांना गोकुळ मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व karveer विधानसभा मतदारसंघाचे aamdar तसेच केडीसीसी बँकेचे ज्येष्ठ संचालक पी.एन.पाटील सडोलीकर यांना गोकुळच्या प्रधान कार्यालय गोकुळ शिरगाव, ताराबाई पार्क, बोरवडे शीतकरण केंद्र, लिंगनूर शीतकरण केंद्र, तावरेवाडी शीतकरण केंद्र, गोगवे शीतकरण केंद्र, सॅटेलाईट डेअरी उदगाव शिरोळ, महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना कागल, गडमुडशिंगी येथे सर्व ठिकाणी 2 मिनिटे स्तब्धता पाळून गोकुळ प्रशासनाच्या वतीने सामुदायिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संघाचे कार्यकारी संचालक Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, dairy महाव्यवस्थापक अनिल चौधरी, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, संगणक व्यवस्थापक अरविंद जोशी, लेखा व्यवस्थापक HM Kapadia, marketing व्यवस्थापक हनुमंत पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक SV Turumbekar, प्रशासन व्यवस्थापक रामकृष्ण पाटील, पशुखाद्य व्यवस्थापक VD Patil, Borwade chilling सेंटरचे सहाय्यक व्यवस्थापक VS Kadam, Lingnur chilling सेंटरचे सहाय्यक व्यवस्थापक SP Gaikwad, Tawarewadi chilling सेंटरचे सहाय्यक व्यवस्थापक SB Chendke, Gogwe chilling सेंटरचे शाखा प्रमुख RA Khatavkar, satellite dairy सहाय्यक व्यवस्थापक SV Jadhav, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, अशोक पुणेकर तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.